रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
बाळापूर तालुक्यातील नागरिकांचे नवीन पुलासाठी निवेदन. भिकुंड नदीवरील पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, आमदार अमोल मिटकरी. बाळापूर अकोला मार्गावरील भिकुंड नदीवरील पूल अनेक वर्ष जुना असल्याने तो धोकादायक झालेला आहे. अशा परिस्थितीत या पुलावरून जड वाहनांची रहदारी वाढल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या पुलाऐवजी नवीन पूल तयार करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी आमदार अमोल मिटकरी यांना निवेदन दिलं.
ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनावर बोलताना आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितलं की, जीर्ण झालेल्या पुलाच्या दुरुस्तीचा डी पी आर तयार करण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन दरबारी हा प्रश्न लावून धरणार आहे. येत्या अधिवेशनामध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हा प्रश्न सरकार निश्चितच मार्गी लावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप पाटील यांच्यासह तालुक्यातील नागरिक उपस्थित होते.
मुंबई हैदराबाद राज्य महामार्गावरील बाळापूर शहरातील ऐतिहासिक भिकुंड जीर्ण झालेला जो पूल आहे भिकुंड नदीवरील, त्याच्या दुरुस्तीच्या संदर्भात आज स्थानिक ग्रामस्थांनी निवेदन दिलं. त्यानंतर संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून लवकरात लवकर त्याचा डी पी आर मंजूर करण्याकरता त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे. अधिवेशनाच्या पूर्वी त्याचा डी पी आर तयार करून तो शासन दरबारी प्रस्तावित करण्याकरता आम्ही स्वतः प्रयत्नरत आहोत. तो भिकुंड नदीचा जो त्या पुलाचा जीर्ण पुलाचा अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न आहे, तो महायुतीचं सरकार नक्कीच मार्गी लावेल असे सूचना आम्ही केसकर जे अधिकारी आहेत त्यांना या निमित्तानं दिल्या. त्यांच्याकडून आम्हाला डी पी आर आला सगळा त्याचा अहवाल, तो आम्ही शासन दरबारी मांडून निधी प्रस्तावित करू.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.